नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 13 नोव्हेंबरच्या झटपट बातम्या. मग शेतकरी कर्जमाफी हमीभाव, सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव देणार महायुती सरकार, यासारख्या महत्त्वाच्या 10 मोठ्या बातम्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, रब्बीची पेरणी केली आहे, मग आता 1 रुपयात पीक विमा कवच घ्या. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. लगेच 1 रुपयात पीक विमा काढून घ्या, म्हणजे रब्बी हंगामाची आपल्याला विमा मिळेल. आजचे कापसाचे बाजारभाव. परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत भारतीय कापूस महामंडळातर्फे यंदाच्या मध्यम धाग्याचा कापूस प्रति क्विंटल 7121 रुपये, लांब धाग्याचा कापूस प्रति क्विंटल 7521 रुपये खरेदी हमी भावाने खरेदीसाठी सुरुवात झाली आहे. कांद्याचे आजचे भाव. कांदा दरात सुधारणा झाली आहे. कांद्याची आवक कमी असल्याने कांदा दरात प्रति क्विंटल 4500 ते 5000 रुपयांचा भाव मिळत आहे. आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात चांगली वाढ झाली आहे. देशातही सोयाबीनची मागणी वाढल्याने भाव स्थिर आहेत. प्रक्रिया उद्योगाने सोयाबीनचे भाव 4550 ते 4600 रुपये प्रति क्विंटल इतके ठेवले आहे. शेतकऱ्यांसाठी पुढील महत्त्वाची बातमी, महायुती सोयाबीनला 6000 रुपये हमी भाव देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आश्वासन. पुढील महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, लग्न सराईत सोनं स्वस्त होणार आहे. अमेरिकेची निवडणूक झाल्यापासून सोन्यात सतत घसरण होत आहे. सोन्याच्या किमती सतत घसरत असल्यामुळे आता 70,000 रुपयावर सोनं येणार आहे. रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, आता केंद्र सरकार नवीन ॲप लॉन्च करणार आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना अनेक फायदे मिळणार आहे. जनधन बँक खाते संदर्भात महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, आता तुमचे जर जनधन बँक खाते असेल तर आता केंद्र सरकारकडून नवीन आदेश जारी केले आहे. 10.5 कोटी लोकांना आता KYC करून घेणे गरजेचे आहे, कारण की जनधन खात्याला सुरू होऊन 10 वर्षे पूर्ण झाले आहे. 2014मध्ये मोदी सरकारने या ठिकाणी जनधन बँक अकाउंट योजना सुरू केली होती. त्यामुळे आता eKYC करणे गरजेचे आहे, नाहीतर तुमचे खाते बंद होऊ शकते. पुढील अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis यांनी सांगितले आहे की सरसकट कर्जमाफी देणार. विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्यांच्या या संकल्पपत्रातून त्यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार असल्याची मोठी घोषणा या ठिकाणी केली आहे. मित्रांनो, आता मोबाईल धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. खुश खबर आहे की जिओचा 84 दिवसाचा सर्वात स्वस्त प्लॅन आला आहे. त्यामुळे आता 3 महिन्यापर्यंत रिचार्जचं टेन्शन राहणार नाही. तर मित्रांनो, 13 नोव्हेंबरच्या महत्त्वाच्या 10 बातम्या या ठिकाणी आपण बघितल्या आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.